श्रावण महिना म्हटलं की समोर येते निर्मळ वातावरण, पवित्र महिना आणि शिवभक्तांचा उत्साह. महादेवाला प्रिय असलेल्या या महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातला सोमवार हा इच्छा पूर्ण करणारा दिवस असे मानले जाते. श्रावण महिना सुरू झाला की उत्तर भारतात विविध ठिकाणी कावड यात्रांना सुरुवात होते. गंगा अथवा इतर नद्यातील जल कावडींना आणून ते महादेवाच्या ठराविक मंदिरातील पिंडीवर अभिषेक म्हणून घालावयाचे, म्हणजे ही यात्रा सुफळ आणि संपूर्ण होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान परशुरामांनी सर्वात प्रथम कावड आणले आणि शिवलिंगावर गंगाजलाचा अभिषेक केला. अशी मान्यता आहे की त्यांनी गढ़मुक्तेश्वर येथून गंगाचे पाणी आणले आणि शिवलिंगाला अर्पण केले. त्यानंतर श्रावण महिन्यात कावडमध्ये गंगाजल भरून शिवलिंगावर अर्पण करण्याची परंपराही सुरू झाली. अशी ही मान्यता आहे की जे लोक श्रावण महिन्यात कावड अर्पण करतात त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. पालघर जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट कावड यात्रा माणिकपुर नाका ते तूंगारेश्वर महादेव मंदिरपर्यंत आयोजन करतात. आयोजन बबलू सिंग व सौरभ सिंग त्यांची संपूर्ण टीम. उपस्थित मान्यवर माननीय श्री कृपाशंकर सिंह, माजी गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य बहुजन विकास आघाडीचे राजू पाटील व माजी पौर नारायण मानकर सोबत उमेश नाईक, बीजेपीचे वसई विधानसभा अध्यक्ष मनोज पाटील, जितेंद्र सिंह, सिद्धेश टावळे यांनी कावड यात्रेची शोभा वाढवली. आपली वसई, लाईव्ह वसई.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. अजय आवाज चेंज कर जाओ.
अरे ये चप्पल पहनी रही नाते ना उठाए, अब वहीं झोला खोजे वहीं मिला.